या ठिकाणी मी आज महाराष्ट्र शासनाचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना माझं आग्रहाचा नम्र विनंती आहे. मी राजू शिंदे, संभाजी सेना जिल्हा अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर, मी तुम्हाला नम्र विनंती करतो, तुम्ही काय करतायत? अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ हे आमचं लाईन बंद आहे कितीतरी दिवसांनी आणि मराठा समाजाला तुम्ही वेठीस धरीत आहेत, तर त्यासाठी माझं तुम्हाला आग्रहाचं विनंती आहे, तुम्ही ताबडतोब अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ हे लाईन चालू करण्यात यावी अशी माझी आग्रहाची विनंती आहे. नसता मी आणि माझ्या संभाजी सेनेच्या वतीने मी तीव्र आंदोलन करणार आहे. नसता मी रोडवर उतरन आणि मी पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला सांगन की बाबा भारतीय जनता पार्टी आणि हे स- एकनाथ शिंदे साहेब आणि उरलेला कोण मुख्य मुख्यमंत्री तो अजितदादा, ते नुसतं नावाला आहे ते मराठ्याच्या, ते काही कामाचे नाही. त्याच्यासाठी मी सांगतोय की आज ताबडतोब तुम्ही अण्णासाहेब आर्थिक महामंडळ विकास हा ऑनलाईन चालू करा. हे बंद आहे, त्याला निधी नुसतं म्हणता लोकाला एवढं कोटी दिले तेवढं कोटी दिले, अरे तुमचा लाईनच बंद आहे. तुम्ही कोणत्या गोरगरिबाला काय केलं तुम्ही हे मला दाखवा आणि नंतर मला सांगा की तुम्ही हे काय केलं. खोटं बोलताय तुम्ही. पूर्ण महाराष्ट्रातल्या सहा कोटी मराठ्याला तुम्ही फसवत आहेत. या फसवणुकी बंद करा, नसता येणार इलेक्शनी उद्या मी जनतेला सांगतो, तुम्ही मतदान करताना विचारपूर्वक मतदान करा. आणि अण्णासाहेब आर्थिक आर्थिक महा महामंडळ या ऑनलाईन बंद आहे, हे लाईन ताबडतोब चालू करा, नसता मी महाराष्ट्रभर संभाजी सेनेच्या वतीने मी तीव्र आंदोलन करीन. हे माझं जाहीर आव्हान आहे या सरकारला.
जर त्या तुमचं आंदोलन मान्य नाही झालं काय करता?
आंदोलन मान्य झालं तर मी मुंडन करीन आणि पुरा मंत्र्याला मी रस्त्या लोक करीन. हे मंत्र्याला मी इथं कुठंच येऊन देणार नाही. पालकमंत्र्याला बी सांगतो, संजय शिरसाटला बी आणि सगळ्याला सांगतो. एकनाथ शिंदे साहेबाला विनंती माझी आणि देवेंद्र फडणवीसला माझी विनंती आहे, तुम्ही ताबडतोब आमचे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ हे लाईन चालू करा, नसता मी तीव्र आंदोलन करणार आहे.